ते दोन तीन मावशी भेटल्या होत्या, त्यांना तिथून गाड्या लागत नाहीत ना. आता हे डोंगर एरियामध्ये, हे डोंगर एरियामध्ये गाव आहे सगळं, तर इथं गाड्या. सांसों में जीने का इशारा मिल गया. चढ चढून आता नेमकंच वरी आलोय. वरी आलो तर मशीनचं टेम्परेचर बी असं गरम झाल्यासारखं वाटायला लागले, थोडं वाफ मारायला लागली, वाफ गरम गरम. तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या आजच्या एक नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आपण आता खूप लांब चाललेलो आहे, एक नवीन साईड आहे तिकडे, त्या साईड वर जायचंय आता. एवढं निसर्गाचं वातावरण असं टाईट आहे बघण्यासारखा. पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. त्यासोबत कोणीच नाही आज, मी एकटाच आहे. एवढा बोर झालोय आणि बरंच हे चढ चढा लागलोय. चढ बघायचं तुम्हाला कसं आहे, हे बघा असंच चढ आहे आपल्याला, अजून एक ते दीड किलोमीटर चढ आहे असाच. तो तुम्हारा भाई अभी चढ चढ रहा है, तो मिलेंगे अभी चढ चढने के बाद. चढ चढून आता नेमकंच वरी आलोय. वरी आलो तर मशीनचं टेम्परेचर बी असं गरम झाल्यासारखं वाटायला लागले, थोडं वाफ मारायला लागली, वाफ गरम गरम. तर आता एवढा मोठा चढ चढलाय म्हणल्यावर गरम वाफ तर मारणार. आता हे तर चढ काहीच नाहीये, पुढे गेल्यावर एवढा मोठा घाट लागणार आहे, तुम्हाला दाखवून देतो पुढे गेल्यावर. असा टाईट मध्ये वातावरण बी तिकडे, आणि ते चढ असला मोठा आहे, हा दुसऱ्यामध्ये मशीन चढावं लागते त्या घाटात. एवढं टाईट नजारा आहे मित्रांनो. आपला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर चला नजारा दाखवतो तुम्हाला पुढचा आता.
सांसों में जीने का इशारा मिल गया. मला काय एवढे गाणे म्हणता येत नाहीत काय? प्रेम वर वर लगे तुझं, आता मन भर लगे तुझे, गद्दारी करून तू आता म्हणते गद्दार मग मला पाखरा हातात केलं तुला.
तर पावसाळ्यामध्ये ना एवढं वातावरण भारी असतंय आमच्या इकडं, एवढं गार एकदम मस्तपैकी झाड झुडपं टाईट असते एकदम. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. उन्हाळ्यामध्ये ना, उन्हाळ्यामध्ये इकडे येऊ सुद्धा वाटत नाही आपल्याला. पावसाळ्यामध्ये जे काय आहे बघण्यासारखं तेच डोंगर मोठा मोठाले, हे निसर्गाचं असं वातावरण टाईट मध्ये. या बाजूला मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला वातावरण? आपल्याला तर लय मस्त वाटतं बा इकडं. हे मोठा मोठा डोंगर आहेत एकदम खापक्याचे खापक्या झाड आहे भाऊ. अजून आपल्याला इथून खूप लांब जायचंय. आला हे रस्ता होता, हे रस्ता होता, मी विसरलोच आता. हा हेच होता. काय चढत नाही काय मामाचं? मामा खालीच थांबलेत. ढकलो काय मामा जेसीबीने ढकलो ढकलो काय हसते. एक दिवशी मी असंच रात्री आलतो, रात्री आलतो म्हणजे असं गेअर चेंज करून घेतो, मशीन काय चढा ना. आता इथून आपल्याला घाट सुरू होणार आहे आपला. आता मेन रिअल घाट इथून सुरू होणार आहे आपला. ते मागालचे मागालचे जे काय घाट म्हणजे घाट सारखे नव्हतेच ते, चिल्लर चिल्लर होते रस्ते, चढ उतार चढ उतार. आता खरा घाट आपला इथून सुरू होणार आहे वरून. तर तुम्हाला नजारा दाखवतो. काय म्हणले मावशी?
या आपल्या आनंदवाडीला, आनंदवाडीला चला. इकडून या, इकडून इकडून दरवाजा दरवाजा इकडून या, इकडून या का लागत नाही. टायमिंग वर गाड्या असतात ना इकडं. मागं ते दोन तीन मावशे भेटल्या होत्या, त्यांना तिथून गाड्या लागत नाहीत ना. आता हे डोंगर एरियामध्ये, या डोंगर एरियामध्ये गाव आहे सगळं, तर इथं गाड्या टायमिंगवरच लागतात. एस टी असू द्या, रिक्षा असू द्या, टायमिंगवरच असतात. तर त्यांना ते दोन ते तीन तास झाले बसले होते रस्त्यावरती गाडीची वाट बघत. न्याय ना बी ते पाच सहा जण होते. तर ते मला म्हणले येऊ का आम्ही, तर चला म्हणलं आता काय आहे. आणि नेमकंच ते गेले ते मारुतीच्या दर्शनाला. म्हणलं चांगली गोष्ट आहे, प्रसाद वगैरे खाल्ला मी बी त्यांच्याकडून घेऊन. त्यांना सोडलं आता मागे त्यांच्या फाट्यावरती. आता आपल्याला अजून इथून जायचंय, इथून पुढे आपल्याला जायचंय अजून एक दोन ते तीन किलोमीटर जायचंय इथून पुढं. आता इथून पुढं खरा नजारा चालू होतोय बघासारखा. म्हणजे किस्सा झालता रात्री इथं एक दोन तीन महिने अगोदर, तर तुम्हाला दाखवतो मी कसा एरिया आहे इकडचा. दिवसा जेवढा खूंखार एरिया आहे हो, तर रात्री कसला वाटत असेल तुम्ही विचार करा. तर एक महिने दोन महिने अगोदर आपली एक जेसीबी चालू होती इथं वरती घाटावरती. तर मी जेसीबी घेऊन आलतो इकडे. रात्री डिझेल संपला होता, डिझेलचा कॅन घेऊन आलतो मी इकडे. तर एवढा डेंजर, मला इथून जाऊ का नको जाऊ का नको असं वाटत होतं. बघू शकता आता कसा रोड लागलेला आता या घाटात. हे पूर्ण रोड असाच आहे आता पूर्ण अर्धा एक किलोमीटर वर चढेपर्यंत. मी आता गिअर चेंज करतो. तिथं खूप मोठा चढ होता म्हणून दुसरा गिअर टाकला होता, आता तिसरा टाकलाय. आता एक टप्पा तर चढलोय आता मी, अजून दोन टप्पे चढायचे राहिले वरती. एक टप्प्यात एवढ्या वरी आलोय, इथून काय दिसणार नाही तुम्हाला झाडामुळे, झाडं वगैरे तिकडे लय खूप असं जंगल आहे, खूंखार जंगल. हे काहीतरी म्हणतात फॉरेस्ट एरिया, काहीतरी म्हणतात फॉरेस्ट एरिया हे सगळा. तर तुम्हाला अजून दुसऱ्या टप्प्यात गेलो दाखवतो, वरच्या टप्प्यात. ते पहिल्या टप्प्यात आलोय मी, खूप आतमध्ये आलोय, तर बघू शकता तुम्ही.
इतना डेंजर एरिया है इधर, तो रात को आए ना तो डर के मारे में डर के मारे चड्डी में सुसु हो जाएगा, ऐसा नहीं बोलूंगा मैं.
तिन्ही टप्पे चढून घाटाच्या वरती आलोय. आता इथून आपल्याला जायचंय अजून अर्धा एक किलोमीटर पुढे जायचंय. आधीच तर एक दीड तास झालं मी जेसीबी चालवतोय, तर लवकर साईड वरती जायचंय. तर मित्रांनो भेटू आता साईडवर गेल्याच्या नंतर, तोपर्यंत एन्जॉय करा. तर मित्रांनो आता आलो मी साईड वरती, आता चालू केलंय मी काम, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने काम आहे आपलं. अं, हे वाल्याची बाजू आहे, वरी जागा केली तेवढी, ती पलीकडे एक जेसीबी चालू आहे. सगळी बाजू आपल्याला ब्रेकरने फोडायची आहे, जागा करायची आहे मंदिरासाठी. तर चला थोडं ना उशीर करता काम सुरुवात करू कामाला पूर्ण. तर भेटू आता काम संपल्याच्या नंतर.
And on and on we'll go, through the wastelands.
Through the highways and on and on we'll go.
तो आज का काम अपना फायनल नहीं हुआ है और दो चार दिन चलेगा अपना साईट, म्हणजे दोन चार दिवस चलन अजून साईट आपली. तर आता निघालो मी घराकडं, माझा मित्र आलाय मला न्यायला. तर भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.